हॅलो ऑल, मी डॉक्टर नेत्रा. डाएटच्या नावाखाली तेल आणि तूप बंद करणाऱ्या अतिरेकी लोकांसाठी आजचा व्हिडिओ आहे. कालच आपण बघितलं की कोणतं तेल वापरायचं, कोणतं तेल वापरायचं नाही. आणि लोकांना असं वाटतं की तेल तूप बंद केलं म्हणजे मस्त माझ्या शरीरातलं सगळं फॅट सगळं जळून जाणार आणि मी खूप बारीक होणार. आणि असे जे अव्यवस्थित डाएट करतात न सल्ला घेता, त्या लोकांच्या तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, ते बारीक होतात पण ते चांगले दिसत नाहीत. त्यांची स्किन ड्राय झालेली असते, त्यांच्या डोळ्याभोवती काळी वर्तुळ आलेली असतात, चिडचिड वाढलेली असते, केस तुटत असतात, त्याला कसलंही शाईन नसतं, एकूणच त्यांचं जे कॉग्निटिव्ह फंक्शन आहे ते कमी झालेलं असतं आणि असे डल, थकलेले, कंटाळलेले पण वजन कमी झालेले असे विचित्र डाएट करणारे लोक आपल्यासमोर दिसतात. आता हे कशामुळे होतं? तर फॅट हे अतिशय इसेन्शियल गोष्ट आहे, चांगलं फॅट. आता याच्यामध्ये फॅट कशा कशासाठी लागतं आपण पटकन बघूया. पहिली गोष्ट तर ब्रेन फंक्शनिंग, मेमरी आणि लर्निंगसाठी फॅट लागतं. आपल्याकडं तैलबुद्धी नावाचा खूप सुंदर शब्द आहे. एखादा माणूस जर शार्प असेल, अगदी हुशार असेल तर त्याला म्हणतात तैलबुद्धीचा माणूस आहे. याचं डायरेक्ट रिलेशन चांगल्या फॅट्सशी आहे. दुसरी गोष्ट, तुमचे हॉर्मोन्स सगळे फॅटपासून बनतात. मग तुम्ही एकदमच जर फॅट डिप्राईव्ह केलं, जर शरीराला प्रोव्हाइड केलं नाही तर हॉर्मोन्स बनणार कशामधून? मग त्याच्यामधनं थायरॉइडचे काही डिसऑर्डर्स किंवा रिप्रोडक्शनचे काही डिसऑर्डर्स, असे डिसऑर्डर्स सुरू होतात आणि मग आपल्याला कळत नाही की हे कशामुळे झालं. तिसरी गोष्ट आहे, आपण शाळेत शिकलेलो आहे, व्हिटॅमिन ए, डी, ई, के हे चारही फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्स आहेत. व्हिटॅमिन ए कमी झालं तर डोळ्यांचे प्रॉब्लेम सुरू होतात, रातांधळेपणा येतो. व्हिटॅमिन डी कमी झालं तर इम्युनिटी कमी होते, तुमचं बोन हेल्थ आणि एकूणच सगळं हेल्थ खूप जास्त डिप्राईव्ह होतं. त्यानंतर व्हिटॅमिन ई तुमच्या स्किनसाठी आणि हेअरसाठी अतिशय गरजेचं आहे, जे तुम्हाला छान स्किन, छान लस्ट्रस हेअर्स आणि एक शायनी स्किन देतं. आणि व्हिटॅमिन के हे योग्य वेळेत आपला रक्तस्राव थांबावा यासाठी गरजेचं आहे. आता इतक्या व्हायटल गोष्टी फॅट करत असताना आपण जर हे फॅट असं एकदम थांबवलं तर त्याचे अतिशय वाईट परिणाम शरीरावर होतात. त्यामुळं <clears throat> omega 3, 6, 9 हे जे आपल्याला अतिशय महत्त्वाचे फॅट्स जे आपल्याला मिळत असतात ह्या फॅटमधून किंवा ह्या तेलामधून, तुपामधून, हे जर आपण बंद केले तर आपल्याला हे मिळायचे बंद होतात. आणि शरीरातल्या अनेक गोष्टी आहेत की जिथं फॅट हे इसेन्शियल आहे, ह्या गोष्टी बनायच्या थांबतात आणि वजन चुकीचं कमी करण्याच्या नादात आपण संपूर्ण शरीराचं जे स्ट्रक्चर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ब्रेन आणि हॉर्मोनचं स्ट्रक्चर आहे ते आपण डॅमेज करतो आणि मग नंतर ती सगळी उणीव भरून काढायला खूप वेळ लागतो. त्यामुळं योग्य प्रमाणात जर तेल आणि तूप चांगल्या पद्धतीनं खाल्लं तर त्याचा तुमच्या शरीराला फायदाच होतो आणि ती तुमच्या शरीराची गरज आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारचा अतिरेकीपणा करू नका. Moderation is the key.